हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळाचा.
नमस्कार माऊली. तर ह्या नवीन भागात पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. मी जितू स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल vasaikar jitu मध्ये. तर मंडळी, आज आहे देवशयनी ashadiekadashi आणि ह्या एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला मित्रांनो, उमेळमान गाव ते आचोळे गावापर्यंतचा हा दिंडी प्रवास आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, दरवर्षी उमेळमान गावातून म्हणजेच संकटमोचन श्री हनुमान मंदिर उमेळमान गाव vasai ते श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आचोळे गावपर्यंत हा 6 किलोमीटरचा प्रवास पायी म्हणजे दिंडीच्या स्वरूपात दरवर्षी आयोजित केला जातो आणि हे यंदाचं चौथं वर्ष आहे. आणि मित्रांनो, चला आपण देखील या दिंडी सोहळ्यात सहभागी होऊया आणि या दिंडीचा आनंद लुटूया आणि देवाचं दर्शन घेऊया. चला.
रियांश, वा वा वा.
गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
अरे संतांच्या मेळात.
चालली आषाढी कार्तिकी दिंडी चालली, चालली ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळात.
चालली आषाढी कार्तिकी दिंडी चालली, चालली ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळात.
चालली आषाढी कार्तिकी दिंडी चालली, चालली ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळात.
चालली ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे.
पंढरपूर.
अरे संतांच्या मेळ्यात.
ज्ञानेश्वराची दिंडी चालली, आषाढी दिंडी चालली, चालली ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळ्यात.
या साईड, या साईड. हा, माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या बाजूशी, या बाजू. बस बस तू.
तर हे बघा मंडळी, भरल्या पावसात आमची ही दिंडी निघाली. इथे बघा, पाणी खूप साचलं. हे बघा, हे बघा, तरी सुद्धा इकडे जो उत्साह आपण पाहतोय मंडळींचा, हे बघा, मोठ्या संख्येने इकडे आज हे वारकरी निघालेत.
महिला वर्गांचा सुद्धा खूप सपोर्ट आहे या वारीला. ही दिंडी 6 किलोमीटरची असते आणि हे बघा किती असा गावकऱ्यांचा इथे सपोर्ट आहे या वारीला आपण पाहतोय.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जातो आणि अतिशय आनंद होतोय की दरवर्षीप्रमाणे आमच्या गाववाले भरपूर प्रतिसाद देतात.
आणि आपल्यासोबत आणखीन माऊली आहेत, सांगा तुमचं मनोगत.
या वारीला म्हणजे खूप मजा येते, खूप गावकरी मंडळी सगळे जमलेले असतात या वारीसाठी. तरी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मंडळी, आपल्यासोबत महिला वर्ग सुद्धा आहे. आजचं हे चौथं वर्ष वारीचं आणि आज पाऊस सुद्धा खूप होता सकाळपासून, म्हणजे रात्री 2 वाजल्यापासून पाऊस होता. तर असं वाटलं होतं का आज दिंडी निघेल असं?
असं वाटलं होतं की कसं काय आम्ही जाऊ, पण त्या पांडुरंगाला आमची काळजी आहे म्हणून त्यांनी थोडा आता कमी केलं पावसाचं प्रमाण. पण आम्ही निघालो, बराच तरी लोक कमी झाले यायचे. भरपूर पाऊस होता ना आज, त्याच्यामुळे ते झाले. पण आम्हाला जायचंच आहे म्हणजे निघायचंच आहे घरातून. म्हणून आम्ही मस्त, चौथं वर्ष आहे, पण फार आनंदाने आणि सगळे एकजुटीने जातो आम्ही सगळे आनंदाने.
कसं वाटतं या दिंडीत?
अगदी लहान पोरं पण आमची घरापासून ते देव मंदिरापर्यंत चालत निघतात. लहान लहान पोरं आहेत, एक 3-3.5 वर्षाचा, एक 5 वर्षाची आहे. फार आनंद येतो त्यांना.
बरोबर, कारण महिला वर्गच जास्त दिसतात आपल्याला आणि इतका पाऊस असून सुद्धा महिला वर्गांचा सुद्धा खूप सपोर्ट आहे.
महिला वर्ग जास्त दिसतो.
तर त्याबद्दल काय सांगाल की महिलांचा सपोर्ट?
महिलांचा सपोर्ट म्हणजे काय, महिला या दिवसाची वाटच बघत असतात. पंढरीला जाता येत नाही, तर इथे जवळच्या मंदिरापर्यंत आम्हाला जाता येतं हे महत्वाचं आहे आम्हाला.
बरोबर.
आम्ही वाट बघत असतो ह्या दिवसाची आणि सुट्टीचा वार असला तरी आम्हाला फार आनंद होतो, कारण सगळं हे करतात, सगळं घरातली कामं आटपून महिला वर्ग निघालाय. मग किती 12 वाजू दे की 1 वाजू दे दुपारचा, आरामात दर्शन घेऊन येणार. खूप बरं वाटतं दिंडीला जाताना आम्हाला.
छान माहिती दिली, रामकृष्ण हरी. तर आपल्यासोबत आणखीन माऊली आहेत, तर सांगा तुमचा काय अनुभव आहे या वारीचा?
रामकृष्ण हरी. वारीचा अनुभव म्हणजे आम्ही ते सुरू केली. आम्हाला म्हणजे विठ्ठल दर्शनाला पंढरपूरला जाता येत नाही. आम्ही त्या घरातून 4 वर्षापूर्वी निघालो आणि आता आमचा जवळजवळ 200-300 लोकांचा आमचा परिवार झालेला आहे. रात्रीपासून वाटत होतं, आमची 2 दिवसापासून पूर्ण तयारी सुरू आहे. रात्रीपासून वाटत होतं की पाऊस म्हणजे कुठे आमची परीक्षाच घेतोय काय असं आमच्याकडे सिच्युएशन होती. आता सुद्धा आमच्या रस्त्याला भरपूर पाणी साचलेलं आहे, तरी पण सर्व महिला वर्ग, लहान पोरं आनंदाने निघाले आहेत. अशीच वारी आमच्याकडून परमेश्वर विठ्ठलाने करून घ्यावी हीच देवाकडे प्रार्थना.
छान माहिती दिले, रामकृष्ण हरी. तर आपल्यासोबत अजूनही माऊली आहेत, त्यांनी इतकं म्हणजे सपोर्ट केलंय. बघा, इतका पाऊस असून सुद्धा ते आपल्यासोबत आहेत. तर सांगा कसं वाटते?
फार आनंद वाटतो, समाधान वाटतंय, खूप आनंद वाटतोय.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळात माझा नाचे पांडुरंगा.
अरे वा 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 वा.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळात माझा नाचे पांडुरंगा.
चालली ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
नामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
अरे संतांच्या मेळात माझा नाचे पांडुरंग.
ज्ञानेश्वराची दिंडी चालली.
हरिनामाचा गजर अवघे गरजे पंढरपूर.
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 अरे संतांच्या मेळात माझा नाचे पांडुरंग. त्याची दाही बाची रत्नापणी, त्याची दाही बाची रत्नापणी. एका रात्रीत राज्य घेतले. राजा हरिश्चंद्र भिकारी.
मंडळी, दिंडी म्हणजे एक विशिष्ट इष्टदेवतेच्या किंवा आराध्य देवतेच्या तीर्थक्षेत्री दरवर्षी एका विशिष्ट तिथीनुसार होणाऱ्या उत्सवास हजर राहून तेथे त्या दैवतेचे दर्शन घेऊन पुण्य पदरी पडावे म्हणून अभंग अथवा भजनाच्या तालावर नामस्मरण करीत पायी जाणाऱ्या व्यक्तिसमूहास दिंडी असे म्हणतात. आणि याच दिंडीमध्ये आज आपण सर्व सामील झालो आहोत.
पाहिलं मी सर्व मूक आवडीने. हा पंढरी नाथ ज्याच्या गळ्यात तुळशीचा हार आहे, पितांबर नेसलेला असे विठ्ठलाचे रूप मला आवडते. मसोळीच्या आकाराची कुंडली त्याच्या कानात झळकत आहे. गळ्यात कौस्तुभमणी धारण केला असा पंढरीनाथ. तुकाराम महाराज म्हणतात की हेच ध्यान माझे सर्व सुख आहे. असे सुशोभित ध्यान मला नेहमी आवडत असे. गाभाऱ्यामध्ये कोणी थांबू नका, बरीचशी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी पालखीच्या स्वरूपात.
हो चला माऊली, पायाशी पायाशी हार पायाशी घाला. चला माऊली चला.
चला चला, दर्शन घ्या, चला पण चला चला चला, या या, लवकर या, लवकर या, चला.
माऊली, घाई करा, घाई करा.
हो माऊली, चला हरी, चला लवकर.
चला माऊली, चला.
चला काय करा लवकर.
चला चला.
माऊली, करा.
चला या माऊली.
माऊली.
भाविकांना विनंती आहे, गाभाऱ्यामध्ये जास्त गर्दी करू नका. ज्यांचं दर्शन झालं असेल त्यांनी कृपया येण्याची कृपा करावी. भाविकांना विनंती आहे, गाभाऱ्यामध्ये कोणीही जास्त वेळ जाऊ नका. ज्यांचं दर्शन झालं असेल त्यांनी बाहेर येण्याची कृपा करावी आणि गाभाऱ्यामध्ये जास्त वेळ थांबू नका. लगेच निघा. दर्शन झालं आणि बाहेर या.
तर कसं वाटलं तुम्हाला या दिंडीमध्ये सहभाग घेऊन?
आम्ही बरीच वर्ष पंढरपूरला जातोय, 20 ते 21 वर्ष झाले जातोय. पण असं आम्हाला यायला खूप इच्छा आहे, पण नोकरी करतो ना आम्ही, त्यामुळे काय आम्हाला जमत नाही. पण ही रोशन भाऊ, आमचे साहेब यांनी जे हे आयोजन केलं ना, ते खूप चांगलं केलेलं आहे. त्यामुळे ना आम्ही आनंदाने सहभागी होतो. जरी आम्हाला सुट्टी नसेल तरी सुट्टी काढून आम्ही याच्यात येतो आणि पंढरपूरच्या वारीचा आम्ही हे बघतो.
या वारीमध्ये येतो
त्याच्यात काय सांगतात त्याला, जसं वाटतं का आम्ही पंढरपूरला चाललोय असं मला आम्हाला
पंढरपूरच्या भूमीला
म्हणजे आपण पंढरपूरला जाऊ शकत नाही काही कारणास्तव, तर या मंदिरात येऊन आपण दिंडीच्या मार्फत इथे
वारी वारी
मार्फत. हो, येस, हो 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 हो,
येण्याचा आणि पंढरपूरला पोहोचण्याचा आपण समाधान मानतो.
समाधान म्हणतो.
खूप आनंद, खूप आनंद, आनंद, खूप आनंद म्हणतो.
तुम्ही
जसं जणू की आपण पंढरपूरच्या वारीला आपण म्हणजे ताल गजरामध्ये नाचत गाजत पांडुरंगाने ती सेवा करून घेतली. मी तेव्हा त्याच्याबद्दल मी पांडुरंगाचे खूप आभार मानतो की माझ्याकडनं ही सेवा करून घेतात. ओके, धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर मित्रांनो, मस्त आमचं झालेलं आहे. ही जी वारी आम्ही केली त्याबद्दल खूप बरं वाटलं आणि तिकडे काही जास्त बोलायला जमलंच नाही, कारण पाऊस पण खूप होता आणि सकाळी मला ते पहाटे 3 वाजल्यापासून जोरदार पाऊस होता. असं वाटलं होतं की ही दिंडी निघेल की नाही, इतका जोरदार पाऊस सुरू होता. परंतु आपण पाहिलं की कशा पद्धतीने भक्तांची इतकी म्हणजे जायचंच म्हणजे जायचं, पाऊस पडला तरी जायचंच आहे हेच ठरवलेलं आणि शेवटी आम्ही गेलो आणि त्या दिंडीत सहभागी झालो. खूप छान वाटलं. तर आपल्यासोबत एकांश आहे, कसं वाटलं?
खूप मस्त आला आणि मजा पण आली खूप.
किती वर्ष झालं जातो?
तीन. तीन.
3 वर्ष म्हणजे चौथं वर्ष. तर गेल्या वर्षी आम्ही गेलो नव्हतो, तर आता कसं वाटलं?
आता खूप मस्त वाटलं आणि तो जो पाणी पडत होता ना पाऊस, तेव्हा मला खूप मजा आली.
आणि मित्रांनो, काही शॉट यांनी सुद्धा घेतले, ते पण तुम्ही एन्जॉय करा. तर हे म्हणजे हे म्हणजे आपल्या सोबत आहे.
कॅमेरामध्ये आहेत.
कसं वाटलं आज?
खूप छान वाटलं.
आणि योगायोगाने आज रविवार सुद्धा होता म्हणून तिकडे गर्दी पण होती खूप.
सुट्टी पण होती. भरपूर लोक होते.
आणि दिंडीमध्ये पण पब्लिक खूप होता. कसं वाटलं?
खूप पब्लिक होते. मस्त मस्त, खूप छान वाटलं.
देवाचं दर्शन घेतलं, ते पण चालत जाऊन. त्याबद्दल.
पूर्ण चालत, एकांश पण चालला भरपूर व्यवस्थित एकदम.
तर मंडळी, हा होता आपल्या आषाढी एकादशी निमित्ताने आजचा भाग. तर काही कारणास्तव आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा, जेणेकरून ही वारी सगळेच जण एन्जॉय करतील. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा चांगल्या भागात, तोपर्यंत रामकृष्ण माऊली.
मी Bye bye.
Bye.
मी सगळ्यांची रजा घेतो. Bye bye.
Bye.